पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, कोणत्या देशात दूध विकणे गुन्हा आहे? कोणत्या देशात दूध विकणे गुन्हा आहे? आपले पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी अमेरिका, डी फिनलँड. तुमचे बरोबर उत्तर असेल डी फिनलँड. प्रश्न 2, माणसाच्या एका कानात किती हाडे असतात? माणसाच्या एका कानात किती हाडे असतात? आपले पर्याय आहेत ए 3 हाडे, बी 2 हाडे, सी 8 हाडे, डी 5 हाडे. तुमचे बरोबर उत्तर असेल ए 3 हाडे. प्रश्न 3, हेलिकॉप्टरमध्ये एकूण किती सीट्स असतात? हेलिकॉप्टरमध्ये एकूण किती सीट्स असतात? आपले पर्याय आहेत ए 12 सीट्स, बी 18 सीट्स, सी 22 सीट्स, डी 25 सीट्स. तुमचे बरोबर उत्तर असेल अ 12 सीट्स. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी एकूण किती पैसा खर्च झाला होता? भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी एकूण किती पैसा खर्च झाला होता? आपले पर्याय आहेत ए 2 कोटी, बी 4 कोटी, सी 5 कोटी, डी 6.4 कोटी. तुमचे बरोबर उत्तर असेल डी 6.4 कोटी. प्रश्न 5, म्हशीच्या तोंडात किती दात असतात? म्हशीच्या तोंडात किती दात असतात? आपले पर्याय आहेत ए 20 दात, बी 32 दात, सी 45 दात, डी 40 दात. तुमचे बरोबर उत्तर असेल बी 32 दात. प्रश्न 6, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? आपले पर्याय आहेत ए तोरणा, बी प्रतापगड, सी अलीगड, डी रायरेश्वर.
तुमचे बरोबर उत्तर असेल बी रायरेश्वर. प्रश्न 7. मानवी डोळ्यात कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? मानवी डोळ्यात कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? आपले पर्याय आहेत ए पद्रव्य पटल, बी इरिस, सी बुबुळ, डी यापैकी नाही. तुमचे बरोबर उत्तर असेल सी बुबुळ. प्रश्न 8. कोणत्या शासकाने आपल्या वडिलांना तुरुंगात टाकले होते? कोणत्या शासकाने आपल्या वडिलांना तुरुंगात टाकले होते? आपले पर्याय आहेत A Akbar, B Babur, C Shahjahan, D Aurangzeb. तुमचे बरोबर उत्तर असेल डी औरंगजेब. प्रश्न 9. समोसे विक्रीवर कोणत्या देशाने बंदी घातली आहे? समोसे विक्रीवर कोणत्या देशाने बंदी घातली आहे? आपले पर्याय आहेत A Somalia, B Japan, C Bharat, D Pakistan. तुमचे बरोबर उत्तर असेल अ सोमालिया. प्रश्न 10. चिंचेच्या झाडाची पाने खाल्याने कोणता आजार बरा होतो? चिंचेच्या झाडाची पाने खाल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत ए सांधेदुखी, बी केसाचे आजार, सी इन्फेक्शन, डी वरील सर्व. तुमचे बरोबर उत्तर असेल डी वरील सर्व. 1. चिंचेच्या पानांचा त्वचेप्रमाणे केसांनाही त्याचा फायदा होतो, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 2. तसेच चिंचेची पाने सांधेदुखीवरही उपयुक्त ठरतात. 3. जर तुम्हाला इन्फेक्शन झाले असता तुम्ही चिंचेच्या पानांचा रसाचे सेवन करू शकता. प्रश्न 11. पोलिसांचे सर्वात महत्त्वाचे कार्य काय आहे? पोलिसांचे सर्वात महत्त्वाचे कार्य काय आहे? आपले पर्याय आहेत 1. सामाजिक सुधारणा, बी सामाजिक कल्याण, सी सार्वजनिक सुरक्षा, डी एखाद्याच्या कुटुंबाची सुरक्षा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.